सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. kopargaon शहरातील अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी राहत असलेल्या सेवानिवृत्त राजेंद्र त्र्यंबक शेटे राहणार साई सिटी ऑफिसच्या मागे यांच्या घरी गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबरच्या रात्री अज्ञात चोरट्यानं घराच्या खिडकीचा गज कापून घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेल्या नऊ हजार रुपये किमतीचे सोन्याचे कानातील टॉप्स, वीस हजार रुपये किमतीचा चांदीचा तांब्या, ऐंशी हजार रुपये किमतीच्या चांदीच्या दोन समया, दहा हजार रुपये किमतीचे दोन पायातील पैंजण, एक पानदान, दोन चमचे, एक वाटी, एक समई व एक सिक्का असा एकूण एक लाख एकोणावीस हजार रुपयांचा सोन्या चांदीचा ऐवज घेऊन पोबारा केल्यानं परिसरात घबराटीचं वातावरण आहे. या घटनेचा अधिक तपास police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आर पी पुंड हे करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, kopargaon.
H M Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. एच एम राजपाल घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता H M Rajpal, Yeola road, Kopargaon.